सोनवडे ग्रामपंचायतीच्या वतीने पंधरा टक्के मागासवर्गीय निधीतून खुर्च्यांचे वाटप करण्यात आले. सोनवडे तालुका शिराळा येथील ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधीतून गावातील अपंगांसाठी पाच टक्के निधीतून गावातील सोळा लाभार्थ्यांना खुर्च्यांचे वाटप करण्यात आले. तसेच पंधरा टक्के मागासवर्गीय निधीतून मातंग समाजाला ताडपत्री व साठ खुर्च्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच सौ सोनाली नाईक, उपसरपंच सर्जेराव पाटील, सदस्य सौ दीप्ती नाईक, पांडुरंग बाबर, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष रामचंद्र नाईक, युवराज नाईक, समाजसेवक शंकरदादा मोहिते, ग्रामसेवक गणेश पेटकर, बाबुराव नांगरे पाटील, माजी सरपंच रवींद्र यादव यांच्यासह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
ग्रामपंचायतीच्या मार्फत आपल्याला अपंगांना सोळा अपंगांना सोळा खुर्च्या देण्यात आलेल्या आहे. तर त्याबद्दल आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामपंचायतीचं जाहीर अभिनंदन करीत आहे.
अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.